नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑपरेशन सिंदूर यामधील खूप महत्त्वाचे वीस प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या व्हिडिओमधून तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारल्या जाण्याची शक्यता आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण ऑपरेशन सिंदूर विषयी सखोल माहिती पाहून घेऊयात. तर ऑपरेशन सिंदूर दोन हजार पंचवीस ही भारत सरकारने सात मे दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तान आणि पाकिस्तान व्यवस्थापित काश्मीरमधील दहशतवादी तळांवर केलेली हवाई कारवाई होती. तर मित्रांनो, ही कारवाई बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम म्हणजे जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात करण्यात आली, ज्यामध्ये सव्वीस हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला होता. यानंतर मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर दोन हजार पंचवीस चे मुख्य मुद्दे काय आहेत, तर कारवाईचे कारण कशामुळे करण्यात आले, तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला. तर या हल्ल्याच्या निषेधार्थ भारताने सात मे दोन हजार पंचवीस रोजी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तान व्यवस्थापित काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. आणि मित्रांनो, कारवाईची वैशिष्ट्ये काय आहे, तर कालावधी ही कारवाई सुमारे तेवीस मिनिटे चालली आणि हल्ल्याचे ठिकाण तर बहावलपूर आणि यानंतर मुरीदके, गुलपूर, भिंबर, चक, अमरू, बाग, कोटली आणि सियालकोट आणि मुजफ्फराबाद, लक्षात ठेवा. यानंतर लक्ष्य काय होते, तर जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनांचे तळ. यानंतर मित्रांनो, तर हत्यार काय होते आपल्याकडे, तर राफेल लढाऊ विमानांवरून S C A L P cruise क्षेपणास्त्रे आणि A A S M hammer bomb वापरण्यात आले आहे. यानंतर परिणाम काय झाला, तर दहशतवाद्यांचा मृत्यू झाला. तर भारताच्या संरक्षण मंत्रालयानुसार या कारवाईमध्ये किमान शंभर प्लस दहशतवादी ठार झाले आहेत. तर मित्रांनो, पाकिस्तानची प्रतिक्रिया, तर पाकिस्तानने या हल्ल्याला युद्धाची कृती म्हणून संबोधले आणि प्रत्युत्तर देण्याची घोषणा केली आहे. तर सीमा संघर्ष काय, तर दोन्ही देशांमध्ये सीमा भागात तोफगोळ्यांचा मारा आणि ड्रोनचा वापर वाढला, ज्यामुळे नागरिकांचेही नुकसान झालेले आहे.
तर मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर हे नाव पडण्याचे मुख्य कारण काय आहे? तर ऑपरेशन सिंदूर हे नाव त्या घटनेवरून ठेवण्यात आले आहे जिथे पहलगाम हल्ल्यात महिलांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतींची हत्या करण्यात आलेली होती आणि त्यांच्या कपाळावरील सिंदूर पुसले गेले होते. तर या घटनेच्या प्रतिकात्मकतेमुळे या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी मुख्य मुद्दे कोणते आहेत? तर ऑपरेशन सिंदूरची तारीख लक्षात ठेवा, सात मे दोन हजार पंचवीस. कारवाईचे कारण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला. आणि लक्ष्य काय होते? तर जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा यांचे दहशतवादी तळ. आणि हल्ल्याचे ठिकाणे तर पाकिस्तान आणि पाकिस्तान व्यवस्थापित काश्मीरमधील नऊ ठिकाणे. आणि हत्यार आणि तंत्रज्ञान कोणते? तर राफेल विमानांवरून S C A L P आणि A A S M hammer क्षेपणास्त्राचा वापर. आणि परिणाम काय झाला? तर किमान शंभर प्लस दहशतवाद्यांचा मृत्यू झाला. सीमा भागात संघर्ष वाढलेला आहे. यानंतर मित्रांनो, महत्त्वाची टीप पाहून घेऊयात आपण या ठिकाणी. तर एम पी एस सी किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी या घटनेचे सखोल अध्ययन आवश्यक आहे, कारण ही घटना भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे आणि चालू घडामोडींच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाची आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर दोन हजार पंचवीस चे वीस महत्त्वाचे एम सी क्यू प्रश्न आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर ऑपरेशन सिंदूर दोन हजार पंचवीस कधी पार पडले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सात मे दोन हजार पंचवीस रोजी, लक्ष द्या. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारताने पाकिस्तानात दहशतवादी तळांवर हवाई कारवाई केली. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरची कारणीभूत घटना कोणती होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पहलगाम हल्ला. कोणती होती? तर पहलगाम हल्ला. तर स्पष्टीकरण, तर मित्रांनो बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात सव्वीस हिंदू पर्यटक ठार झाले आहेत. यानंतर प्रश्न आहे तिसरा, तर हल्ला किती वेळ चालला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी तेवीस मिनिटे चालला हल्ला. किती मिनिटे? तर तेवीस मिनिटे. तर स्पष्टीकरण, तर राफेल विमानांनी केलेली कारवाई सुमारे तेवीस मिनिटे चालली होती. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणते लढाऊ विमान वापरले गेले? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी राफेल हे. तर स्पष्टीकरण, तर भारताने अत्याधुनिक राफेल लढाऊ विमानांचा वापर केला. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण. तर कोणते क्षेपणास्त्र वापरले गेले? तर याचे योग्य उत्तर असणार आहे option B S C A L P हे क्षेपणास्त्र. तर स्पष्टीकरण पाहूयात. तर राफेलवरून S C A L P cruise क्षेपणास्त्राचा वापर करण्यात आला. यानंतर सहावा प्रश्न, तर ऑपरेशनमध्ये किती दहशतवादी ठार झाल्याचे भारताने सांगितले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी शंभर प्लस. तर स्पष्टीकरण पाहूयात. तर संरक्षण मंत्रालयानुसार किमान शंभर दहशतवादी ठार झाले आहेत.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुमच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पुढील प्रश्न पाहूयात. तर सिंदूर या नावामागची भावना कोणती होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विद्वांचे दुःख. तर स्पष्टीकरण पाहूयात. तर हल्ल्यामध्ये महिलांचे सिंदूर पुसले गेले, त्यावरून हे नाव देण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, कारवाई कोणत्या देशावर केली गेली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पाकिस्तान या देशावर. तर स्पष्टीकरण, तर पाकिस्तान आणि पाक व्यवस्थापित काश्मीरवरील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त. पुढील प्रश्न, तर कारवाईमध्ये कोणत्या संघटनांना लक्ष्य केले गेले? तर योग्य उत्तर काय असणार आहे याचे? तर ऑप्शन बी जैश ए मोहम्मद आणि एल ई टी या. तर स्पष्टीकरण, तर जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा यांचे तळ उद्ध्वस्त केले गेले. यानंतर दहावा प्रश्न, तर मित्रांनो पाकिस्तानने ही कारवाई कशा प्रकारे वर्णन केली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी युद्धाची कृती या. कोणत्या? तर युद्धाची कृती या. तर स्पष्टीकरण, तर पाकिस्तानने हल्ल्याला युद्धाची कृती म्हणून संबोधले आहे. यानंतर अकरावा प्रश्न, तर किती ठिकाणी हवाई हल्ले झाले? तर योग्य उत्तर ऑप्शन सी नऊ ठिकाणी. किती ठिकाणी? तर नऊ ठिकाणी. तर स्पष्टीकरण, तर एकूण नऊ ठिकाणी हवाई कारवाई करण्यात आलेल्या आहेत. पुढील प्रश्न आहे बारावा, तर खालीलपैकी कोणते ठिकाण कारवाईचे लक्ष्य नव्हते? तर योग्य उत्तर ऑप्शन सी श्रीनगर. हे कोणते होत नव्हते? तर श्रीनगर नव्हते. तर स्पष्टीकरण, तर श्रीनगर भारतात आहे, कारवाई पाकिस्तानच्या आत होती. यानंतर पुढील प्रश्न, तर ऑपरेशन सिंदूरचा मुख्य हेतू काय होता? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दहशतवाद निर्मूलन हा मुख्य हेतू होता. तर स्पष्टीकरण पाहूयात. तर दहशतवादी हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून दहशतवादी तळ नष्ट करणे. यानंतर चौदावा प्रश्न, तर भारताने कोणते बॉम्ब वापरले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए भारताने A A S M hammer हे बॉम्ब वापरलेले आहे. तर ऑप्शन हे योग्य उत्तर असणार आहे. कोणते? तर ऑप्शन ए हे. कोणते बॉम्ब? तर A A S M hammer. स्पष्टीकरण, तर राफेलवरून A A S M hammer बॉम्बचा वापर केला गेला. पुढील प्रश्न आहे पंधरावा, तर पहलगाम हल्ल्यात किती नागरिक ठार झाले? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी सव्वीस नागरिक ठार झाले. तर पहलगाम हल्ल्यात सव्वीस हिंदू पर्यटक मारले गेले. यानंतर सोळावा प्रश्न, तर भारत पाक सीमेवर नंतर काय घडले? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी तोफगोळ्यांचा मारा. काय? तर तोफगोळ्यांचा मारा. तर स्पष्टीकरण, तर कारवाईनंतर सीमांवर तोफगोळ्यांचा मारा वाढलेला दिसून आलेला आहे. यानंतर सतरावा प्रश्न, ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणता भाग मुख्यत्वे प्रभावित झाला? तर योग्य उत्तर ऑप्शन सी पाक व्यवस्थापित काश्मीर. कोणता? तर पाक व्यवस्थापित काश्मीर. तर महत्त्वाचे स्पष्टीकरण, तर पाकिस्तान व्यवस्थापित काश्मीरमध्ये हवाई कारवाई झाली आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर ऑपरेशन सिंदूर कोणत्या आधीच्या कारवाईसारखे आहे? तर योग्य उत्तर आहे याचे ऑप्शन बी तर बालाकोट एक दोन हजार एकोणीस. काय तर बालाकोट दोन हजार एकोणीस. तर स्पष्टीकरण, बालाकोट हल्ल्यानंतरची ही सर्वात मोठी हवाई कारवाई होती. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे एकोणीसावा. तर कारवाईनंतर भारताचे कोणते धोरण अधोरेखित झालेले आहे? तर योग्य उत्तर option C zero tolerance to terrorism. लक्षात ठेवा, ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. स्पष्टीकरण, भारताने दहशतवादाविरुद्ध कठोर भूमिका घेतली आहे. यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न, प्रश्नाकडे लक्ष द्या, तर महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑपरेशन सिंदूरचे कोणते प्रतीक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्त्री वेदना. लक्षात ठेवा, काय तर स्त्री वेदना. तर स्पष्टीकरण, तर पहलगाम हल्ल्यात पती गमावलेल्या स्त्रियांचे प्रतीक म्हणून नाव ठेवले आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि मित्रांनो हे खालील दोन प्रश्नचे उत्तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही दोन्ही प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. तर प्रश्न असे आहेत, तर ऑपरेशन सिंदूरची कारणीभूत घटना कोणती होती? तर याचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुढील प्रश्न, तर कारवाई कोणत्या देशावर केली गेली? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला या व्हिडिओमधून संपूर्ण सखोल माहिती मिळालेली आहे तर नक्कीच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि लाईक आणि सबस्क्राईब देखील करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.